बुलढाणा अर्बन चॅरिटेबल सोसायटी द्वारा संचालित केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये 18 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. शाळेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने यावर्षी शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने बहीण भावाच्या नात्यात गोडवा निर्माण करणाऱ्या रक्षाबंधन या सणानिमित्ताने विद्यार्थ्यांनी विविध रंगीत राख्या स्वतः तयार करून एकमेकांना बांधल्या आहेत. यावेळी शाळेमध्ये एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करून शाळेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर केला व मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला यांनी विद्यार्थ्यांना रक्षाबंधन या सणानिमित्त महत्त्वपूर्ण माहिती देऊन हा सण उत्साहात साजरा करण्याच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शाळेतील संगीत शिक्षिका सातव मॅडम यांनी रक्षाबंधन निमित्ताने सादर केलेल्या उत्कृष्ट गाण्यामुळे कार्यक्रमाची शोभा रंगतदार झाली आहे. पर्यवेक्षिका अरुणा व्यवहारे, शाळेच्या शिक्षिका मनीषा मसाळ, वर्षा केदार, सीमा अपाले, मीनाक्षी नागपुरे, वैष्णवी वावगे, मधुरीना चोपडे यासह सर्व शिक्षक भगिनींनी शाळेतील आपल्या सहकारी शिक्षकांना राख्या बांधून औक्षण केले आहे. या कार्यक्रमासाठी शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे, विनोद ईश्वरे, डॉक्टर दिनेश येऊल, राजेश आठवले, अमोल वानखडे यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.